आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरजेत प्रभाग क्रमांक पाच मधून श्री.राजकुमार कबाडे इच्छुक उमेदवार. भारतीय जनता पार्टी राजकुमार कबाडे यांना न्याय देणार का? सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करिता प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवार श्री.राजकुमार कबाडे हे इच्छुक असून त्यांनी भारतीय जनता पार्टी संघटन बांधणीकरता बहुमोल असे योगदान पक्षाला दिलेले आहे. दहा हजार भारतीय जनता पार्टीचे सभासद त्यांनी करून घेतलेले आहेत. चारशेहून अधिक बांधकाम कामगारांच्या योजनेच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभागांमध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहे. प्रभागातील मटण व मच्छी मार्केटचा प्रश्न मार्गी लावणार, तसेच भाजी मंडळीचा देखील प्रश्न मार्गी लावणार. वखारबागमध्ये वर्षानुवर्षे संत गतीने सुरू असलेले ड्रेनेजचे काम जलद गतीने पूर्ण करून घेणार, तसेच रस्ते, पाणी, गटार, शौचालय या संदर्भामध्ये जे काही नागरिकांच्यासाठी करता येईल ते सर्व मी करेन, असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेले आहे. एक नौखा पुरुष उमेदवार म्हणून प्रभागांमध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सर्व समाजाला घेऊन ते विकास कामाचा अजेंडा घेऊन नगरसेवक निवडणूककरिता उभे राहिलेले आहेत. प्रचंड मताधिक्याने नागरिकांनी निवडून द्यावे, असे त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे. संघर्ष नायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक पाच मध्ये पंचवीस हजार आठशे त्र्याऐंशी इतकी लोकसंख्या आहे. या ठिकाणी सर्व समाजाचे लोक गुणागोविंदांना राहतात. या ठिकाणी खाजा झंडासाहेब यांचा एक पवित्र दर्गा आहे. तसेच मच्छी मार्केट आहे. मच्छी मार्केटचा प्रलंबित प्रश्न अनेक दिवसापासून आहे. ते मच्छी मार मार्केट सुसज्ज झालेलं नाही. अनेक वर्षे सत्ता आल्या, सत्ता गेल्या, पण या ठिकाणी अनेक ठिकाणी दादाने आत्ताच सांगितलं, ड्रेनेजचा प्रलंबित प्रश्न आहे वखारभागमध्ये, तो सुद्धा सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
आमचं विजनच ते आहे की आम्हाला काय करायचं आहे, मच्छी मार्केट असू देल, डिन्नेचं जो न झालेलं काम आहे ते करणे असू देल, रस्ते असू देल, आपल्या भागामध्ये बालगंधर्व येते, त्याचप्रमाणे भाजी मंडईचा सगळ्यात मोठा प्रश्न जो रस्त्यावरनं प्रॉब्लेम होऊन सगळ्यांना आता जो भेडसावत आहे, ह्या सगळा विजन तर आमच्या डोक्यातच आहे. आम्हाला रस्ता, ड्रेनेज आणि पाणी हे सोडून हे तर सगळे करायचे आहेत. म मच्छी मार्केटचा विषय सॉल्व्ह करायचा आहे, बालगंधर्वचा विषय सॉल्व्ह करायचा आहे, महिलांसाठी रोजगार, युवकांसाठी रोजगार आणि जी सरकारी योजना आहेत त्याचा खरोखर फायदा करून देणे. आणि सगळ्यात म्हणजे हा वार्ड गुंटेवारी असल्यामुळे ह्या भागामध्ये कामगार वर्ग पण भरपूर प्रमाणात आहे आणि कामगार वर्गातून जी मोठी मोठी सरकारी योजना आहेत त्यामधून त्यांना जे मुलांसाठी लागणारे शिक्षण फ्री आहे, त्यांचे दवाखाने फ्री आहेत, ह्याचा फायदा आत्तापर्यंत नगरसेवकांनी कधीही त्यांना करून दिलेला नाही आहे. ते करून देण्याचं पण आमचं मोठं विजन आहे. त्याचप्रमाणे या भागात मोठा भाग असल्यामुळे सकाळी येणारा वॉक वॉकिंगसाठी येणारा वृद्ध वर्ग असू देत किंवा ट्रॅकिंगसाठी येणारी मुलं असू देत, ओपन जिम असू देत, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत. पण काय झालेलं आहे, हे करण्यासाठी जी ताकद आम्हाला पाहिजे ती ह्या जनतेनं आम्हाला जर दिली तर खरोखर आम्ही पाच नंबर वार्डाचा विकास एवढा करू की अक्षरशः परत आम्ही तुम्हाला सांगायची गरज बी लागणार नाही की आम्हाला निवडून द्या म्हणून.
राजकुमार दादा.
सर नमस्ते.
आज या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची दोन हजार सव्वीसची निवडणूक अत्यंत चुरशीनं राजकीय खलबत्ते सुद्धा सुरू आहेत आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाच मधून आपलं व्यक्तिमत्व आणि व्यक्तित्व आदर्शतुल्य असं आहे. जनमानसामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध योजना तसेच आपल्या प्रभागामध्ये अनेक सर्वांगीण असा विकास केलेला आहे आणि या विकासाचा मुद्दा घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जात आहोत जात आहात. या ठिकाणी आपल्याला निवडणूक लढवण्यासाठी पक्षाकडून पाठबळ मिळेल का?
नमस्ते, माझं नाव राजकुमार संभाजी कबाडे. माझं शिक्षण झालं आहे बी कॉम आणि ॲग्रिकल्चर डिप्लोमा. मी एक शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे. गेले पंधरा वर्ष मी या समाजकारणामध्ये समाजकारणामध्ये आलेलो आहे. त्या टायमाला मी येताना माझ्या डोक्यात काय होतं, जे आपल्या वार्डात मी बघतोय की काय सुधारणा नाही, त्याच्यासाठी मला समाजकारण करण्याची आवड होती. मी समाजकारणात आलो. त्यानंतर मी कार्यकर्त्यापासून भाजप सांगली जिल्हा अध्यक्ष या पदापर्यंत मला ह्या समाजकारणामुळं मोठी मोठी पदं भूषवायला मिळाली. पाच नंबर वार्ड असा आहे ज्या वार्डामध्ये तीस ते पस्तीस वर्ष झालं काँग्रेस आणि बाकीच्या पक्षाचे नगरसेवक आहेत. तर भाजपचं काहीसुद्धा पहिल्यांदा अस्तित्व नव्हतं, पण आम्ही ह्या आल्यानंतर आता भाजपचं अस्तित्व भरपूर प्रमाणात झालेलं आहे. ह्या भागामध्ये काँग्रेसचा किल्ला असला तरीसुद्धा आमच्या आग्रहास्तव आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव नाही म्हटला तरी आठ ते दहा कोटी रुपयाची पाच नंबर वार्डामध्ये आम्ही कामं ओढून आणली आणि ती कामं करून घेतली. आणि जनतेमध्ये काय झालं आहे, भाजप म्हणजे जातीवादी पक्ष हा त्यांच्या डोक्यात जो बिंबवला गेला आहे तो चुकीचा आहे. ह्या वार्डानं ते म्हणजे भाजपनं दाखवून दिलेलं आहे. कारण ह्या वार्डामध्ये आठ ते साडेआठ हजार मुस्लिम मतदान आहे. त्या मतदानासाठी जर इथं निधी द्यायचाच नसता तर भाजपनं निधी दिला नसता, कारण इथं नगरसेवकसुद्धा भाजपचे नाही आहेत. पण आपल्याला कुठंतरी प्रभागाचा विकास करायचा आहे, शहराचा विकास करायचा आहे म्हणून भाजपनं या ठिकाणी आठ ते दहा कोटी रुपये फंड दिल्यामुळे इथं जातीयभेद नाही हे भाजपनं पण दाखवून दिलेलं आहे. आणि वरिष्ठ भाजप नेत्यांचं मी त्यांच्याबद्दल त्यांचं अभिनंदन पण करतो. पण काय झालेलं आहे, एक माणसांच्या मनामध्ये रुजवलं गेलेलं आहे की भाजप म्हणजे नुसता हिंदुत्ववादी पक्ष, पण असं काही नसून भाजप नवीन काहीतरी चांगलं करण्याचे धोरण घेऊनच उतरलेल्या मैदानामध्ये असते. आणि आमच्या मते जे आम्हाला आता भाजपमधून आम्ही काम करतोय त्यामध्ये आमच्या लक्षात आले की नुसतं इथल्या लोकांना काय केले इथल्या नगरसेवकांनी पहिल्या रस्ता, ड्रेनेज आणि पाणी ह्यासाठीच आम्ही त्यांच्याकडे भांडत बसायचं. आणि ते सुद्धा आत्ता पाच नंबर वार्डात गेलं तर सगळ्यात पूर्ण सांगली महानगरपालिकेमध्ये ड्रेनेजचा सगळ्यात मोठा प्रश्न हा आपल्या पाच नंबर वार्डात आहे आणि तो पंचवीस वर्ष झाले सॉल्व्ह नाही. आत्ता जरी जाऊन तुम्ही वकारबागेत जर बघितलं तर आता तिथं पंचवीस ते वीस फूट मोठा खड्डा काढलेला आहे आणि गेली तीन ते चार वर्ष झालं ते डब डबरी तशीच आहेत आणि ज्या ठिकाणी तिथले जे व्यवसाय ते पूर्ण स्क्रॅप झालेले आहेत आणि त्यामुळे तिथली जी जनता आहे ती अक्षरशः घरं विकून दुसरीकडे जागा घेऊन घर बांधत आहे. ह्याचा अर्थ तुम्ही पंचवीस ते तीस वर्ष तुम्हाला ड्रेनेजचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर मग ते नगरसेवक काय कामाचे? आणि खरोखर तुम्हाला जर विकास करायचा असता तर पंचवीस तीस वर्षात तुम्ही ह्या गोष्टी सॉल्व्ह करू शकला असता. ठीक आहे, एक पाच वर्ष तुम्हाला दिले असते तर आम्ही गोष्ट होती. पंचवीस ते तीस वर्ष झाले तुमचे हेच नगरसेवक आहेत, मग त्यांना हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. मग अशी एवढी टेक्नॉलॉजी आता चांगली आली असते, तुम्हाला जर सॉल्व्ह करायची होत नसेल तर त्या नगरसेवकांना मग मतदान तर कसं करायचं? आणि म मतदारांनी पण हा विचार केला पाहिजे ना, मतदान केल्यावर पंचवीस तीस वर्षामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तर मग आपण त्यांना मतदान दिलं पाहिजे का नाही? ही जातीचा आणि बाकीचा तुमच्या ह्याचा वापर करून निवडून येतात त्या टायमाला तुम्ही ते विचार करा की जातीचा न करता खरोखर तिथं करणारा माणूस आहे काय, कार्यकर्ता योग्य आहे काय, उमेदवार योग्य आहे काय, हे विजन घेऊन त्यांना मतदान केलं तर कुठेतरी वार्डाचा विकास होईल. नाही तर पुन्हा काय होईल, आपण असेच म्हणायचं मतदान ज्या जातीवादीवर करत बसायचं आणि पाच वर्ष म्हणायचं माझं काम केलं नाही, पंचवीस वर्ष नगरसेवक आहे, तीस वर्ष नगरसेवक आहे, ह्या गोष्टीचा काहीही आता फायदा राहिलेला नाही आहे.
अत्यंत प्रामाणिकपणे पोटतिडकीनं राजकुमार कबाडे यांनी आपल्या या प्रभाग जनतेला, क्रमांक पाच मधल्या प्रभाग जनतेला दिलासा दिलेला आहे. अत्यंत एकनिष्ठ असा प्रामाणिक एक कार्यकर्ता आहे. तर या कार्यकर्त्याची पक्षश्रेष्ठींनी चेष्टा करू नये अशा या नऊ पर्वाला, नऊ युगाच्या पर्वाला त्यांनी तिकीट द्यावे असं आम्ही संघर्ष नायकच्या वतीनं आवाहन करतो.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.